Nagpur हिंसाचारातील बुलडोझर कारवाईबाबत मनपा आयुक्तांनी आता हायकोर्टाची बिनशर्त माफी मागितली आहे. कारवाई विरोधात फहीमच्या आईनं हायकोर्टात धाव घेतली होती आणि यावेळी कोर्टानं प्रशासनावर ताशेरे ओढत कारवाई चुकीचं असल्याचं म्हटलंय. दरम्यान आता पीडितांना नुकसान भरपाई देण्याची मागणी विरोधकांनी केली आहे.
Nagpur च्या बुलडोझर कारवाईवर आयुक्तांचा माफीनामा. आदेशाची अवमानना केल्यानं प्रशासनाची कोर्टाकडून खरडपट्टी. पीडितांना भरपाई देण्याची Congress ची मागणी. Nagpur हिंसाचाराच्या प्रमुख सूत्रधार असल्याच्या आरोपाखाली पोलिसांनी फहीम खानला अटक केली. त्याच्या अटकेनंतर फहीम खान याचं घर बेकायदा असल्याचं सांगत महापालिकेनं चोवीस मार्च रोजी त्याच्या घरावर बुलडोझर चालवला. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार घर पाडताना त्याला नोटीस दिली जावी अशा सूचना होत्या, पण त्या सूचनांकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा दावा फहीम खानच्या आईनं कोर्टात केला. हायकोर्टानं महापालिकेच्या कारवाईवर संताप व्यक्त केला. त्यामुळे महापालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी बिनशर्त माफी मागितली. दरम्यान सत्ताधारी या सगळ्याच्या पाठीशी असल्याचा आरोप Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय.
सरकारच्या विरुद्ध काल त्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना माफी मागावी लागली त्या त्यांचं घर पाडल्यामुळे, फहीम खानचं घर पाडल्यामुळे. एवढी नाटकी कोणाची झाली नाही. आणि दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयाची टिप्पणी या सरकारच्या विरुद्ध काय आहे? हे सरकार नपुसकांचं सरकार आहे अशी टिप्पणी आहे. काय लाज वाटते आम्हाला.
Nagpur पोलिसांनी हिंसाचार प्रकरणात चोर सोडून संन्याशाला फाशी दिल्याचा आरोप नितीन राऊतांनी केला. सरकारनं ज्यांची घरं पाडली त्यांना भरपाई देण्याची मागणी Congress नं केली आहे.
कल जैसा कि विजय भाऊ ने कहा, यहां पर Nagpur के महानगर पालिका आयुक्त ने हाई कोर्ट के अंदर माफी मांगी इस बात के लिए. अरे शर्म आनी चाहिए तुमको, केवल माफी मांगने से नहीं होगा. जिनके घर गिराए गए उनके घर बनाकर देने का वादा तो कर दीजिए यार, उसके बारे में तो बात नहीं होती. नुकसान भरपाई कौन देगा?
दंगलखोरांची बेकायदा घरं पाडण्याचा पॅटर्न युपीमध्ये रूढ झाला. या पॅटर्नची Nagpur महापालिकेनं कॉपी करण्याचा प्रयत्न केला, पण नियम न पाळल्यानं हा बुलडोझर पॅटर्न महापालिका आयुक्तांच्या चांगलाच अंगाशी आलाय. अमर काणे, zee चोवीस तास, Nagpur.